विसरलेलंच की राव. हा बघा.
मैं आता हूँ चार घंटे में.
चला ना, फोटो काढू.
चला चला.
व्हिडिओ चालू केलाय.
हो काय?
पनीर पॅटीस.
ए पोरी, नको, कंबर हलवा, चला.
हे करू शकतो आपण या ह्याच्यावर. तुमचं काय तुमचे?
Fauji wife dance.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आजचा लुक तर असा आहे ना, तुम्ही आजपर्यंत आपला व्हिडिओ असा कुणीच पाहिला ना, कधीच पाहिला नसेल आपल्या चॅनलवर. तर असा व्हिडिओ पाहणार आहे तुम्ही. तर असं मी फायनल मी अशी रेडी झाली. सोनू, अं, मी कॉमेडी करत आहे सोनूवर. तर फायनली अशी रेडी झाली. सोनू मला सोडा येतोय रस्त्या म्हणजे दरवाजेपर्यंत. कुणी माझ्यासोबत नाही.
मी चाललेली स्टँड घेऊन चालली एकटीच पार्टीसाठी. ठीक आहे.
पापा की परी.
देवा, माझ्या बापाची परीच आहे मी. ठीक आहे, स्टँड घेऊन चालली. सोनू, स्टँड के लिए कुछ लेना था रे मुझे.
पापा की परी मौज करने जा रहे हैं.
पप्पा, हे बघा, कोण नाही माझ्या सुट्टीला. दबा दबा. ठीक आहे, कुछ रह गया क्या लाली?
नहीं.
तर चला, आता कुठं चालली हे सांगते. आ आम्ही पार्टीमध्ये कुठं, मी आतापर्यंत सगळ्यांना हे सांगितलंय, <laughs> मी एकटे एकटेच, <laughs> मी एकटीच आहे. तर तुम्हाला खूप काय बघायला भेटणार आहे. आता चाललोय आम्ही. बघा गोल बघा. <laughs> तर दोघी भेटलेत, अजून तिकडे आहे सगळे. तर हे का नाही, अशा जीन्स आमचं काय चाललंय आज ते नक्की बघायला भेटेल बरं का. तर छायाताईंना केला होता, विद्याताई, तुम्हाला माहीत आहे का ताईंचा ब्लॉग? हा.
मैं आ जाऊंगा.
मैं आधे घंटे में आता हूँ, चार घंटे में. ऐ, मैं आधे घंटे में आता हूँ, चार घंटे में. चला चला.
व्हिडिओ चालू केलाय.
मग काय करू?
त्यांना विद्याताईंना घ्या.
विद्याताई तसं नाही, त्या म्हटल्या ना तीन चार ते ज- अजून अं, हे आहे. म्हणून तेव्हा म्हटलं फोटो करायचा.
चला, घ्या ना.
खूप गर्ल्स येणार आहेत, त्यांचे वेट करायला लागलोय आम्ही.
अरे अरे नाही ना यार, ते बोलतात काढू तर.
तर ह्यांची मजा बघा.
असे झाले, असे झाले, असे झाले.
ऐसे बोला तुम लोग.
ठीक है, हम अभी ऐसे करते हैं.
ही चला ना, असं करू. हे आता असं असं करू.
ए, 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 असं
सगळे येऊ देत ना.
एवढा दिल बनवू का?
एवढा एवढा ह्याची चोरी होते विचार. आलेत मॅडम लोक आता. इतका उशीर काय करत होता छायाताई?
चार्जिंग करून आली छायाताई?
इतका उशीर काय करत होता?
छायाताई? हो, छायाताई. चार्जिंग करून आणले का?
त्यांचे थोडे फोटो काढून घेऊया. खूप ह्यांची मी चुरून चुरून कॅप्चर करत आहे करामती सर्वांची.
काय नाव आहे? नाव काय?
चालू आहे ना.
कसलं ना हुडकायला?
माझे पण घरातले सगळे लागलेले आहे ना.
तुम्ही करा. म्युझिक सेट करायचं चाललंय आमचं. ठीक आहे. राणीताई आलेत.
तुमचं कट केलंय ना
बघा राणीताई, फोटो खिचू.
पासवर्ड आहे माझ्याकडे.
कुंभारताई आलेत की विसरलेलंच की राव. हा, घेते घेते. आणि बघू बघू ड्रेस बघू. हे बघा आपल्या कुंभारताईंचा, प्रियंकाताईंचा ड्रेस. परत राणीताई या ना, काय नाही दिसू द्या. हा बघा, तिकडं चाललेलं आहे म्युझिक बद्दल थीम्स. ठीक आहे, त्यात मी पण येते की. माझी उंची बसते का बघू कुठवर येते.
क्लिक कर.
काय क्लिक करू?
हाय.
चालू आहे.
हे तिथे आले का बोलत नाही ते.
घेत नाही, एकटंच बडबडतंय.
आम्ही
बघा काय ताई, नाव काय?
अजून काय करणार?
हा, हा.
तुमच्या लोकांच्या नावाने स्वागत.
अजून दोघे राहिले ना अटॅच झाल्यावर.
मला
हाय. एवढे हळू.
Hi,
Sangeeta.
Hi, I am Jaya.
Hi, myself Sangeeta.
ए, आता सगळे आले, गेम खेळू आधी पहिले.
तुमचा युट्यूब वायफाय तुम्ही दिलंय ना?
आधी गेम खेळा, मग म्युझिक.
वायफाय.
आता त्याच्यात तुम्ही काही हे करा, तुमचं तुमचंच कनेक्ट केलाय मोबाईल.
मी काय म्हटलं, गेम खेळा मग म्युझिक करा. आता सध्या
चोरून मी कॅप्चर करायला लागले. ह्याच्यानंतर एक व्हिडिओ येईल खूप खास.
अजून काय?
काय ते?
चाऊमिन, पनीर पॅटीस.
हा, पनीर पकोडा.
ए पोरी, कंबर हलवा चला.
हे करू शकतो आपण हे आईच्या तुमचं काय, तुमचे शंभर
बघा.
ताई, तुमचे व्ह्यूज वाढणार शंभर टक्के.
वाढले तर चांगलं. बघू द्या नुसतं की आम्ही फौजी वाईफ.
वेफर्स आहे ना, वेफर्स, चिप्स.
आणायला गेले का मग?
Wafers, wafers.
Cold drinks.
थोडं धुंदी द्या लागले.
कोल्ड ड्रिंक्स नाही क्या रखा है ताई?
एक तरी.
धुंदी.
ब्लॅक वाली मागवा.
अरे हा उठाव दिसायला पाहिजे. ए ताई, उठाव दिसायला पाहिजे असा.
हा, चलेगा. Little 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 little.
माझा
पॅटीस, पेस्ट्री.
गोडमध्ये झालं काय होतं?
पेस्ट्री झाली ना.
हा, आणि काय होतं?
पकोडे होते, पकोडे नाही ना.
पार्टीमध्ये स्नॅक्स खायचं आणि कोल्ड्रिंक्स आणायला दादा गेले, त्याचेच डिस्कस चाललेले आहे इथं बस बस.
तर आता गेमची सुरुवात होणार आहे.
तर ठीक आहे ना? होय, सगळे यायला लागलेत का व्हिडिओ मध्ये?
पिंक आहे ना?
विद्याताई, होय, सर्व यायला लागलेत ना? दिसतंय? उडू उडू द्या, उडू द्या.
नंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.